बदलापूर रेल्वे स्टेशन बाहेर आज महिलांनी मोठ्या उत्साहात पेढे वाटत, फटाके वाजवत जल्लोष साजरा केला. सर्व पक्षीय आणि सर्वसामान्य महिलांनी एकत्र येऊन हा आनंद साजरा केला आहे. हा जल्लोष बदलापूर मधील दोन चिमुकलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर नंतर करण्यात आला. आम्ही अनेकदा अशा गुन्ह्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. राजकारण कितीही झालं तरी आम्हाला आनंद आहे की आज नराधमाचा अंत झाला. आता भविष्यामध्ये अशा घटना कमी होईल अशी आशा आहे. महिलांच्या आंदोलनाला यश मिळाल्याची भावना व्यक्त करत या महिलांनी पोलिसांना धन्यवाद दिले आहेत.
अ, नक्कीच अ, मी maharashtra सरकारचा आभार मानेन. अ, सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं अ, कार्य maharashtra सरकारने केलेलं आहे. अ, संपूर्ण बदलापूर बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत. बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. अ, कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होती, अ, होणार होती. त्याच्यानंतर ह्या मुलींना ज्यावेळेला न्याय मिळेल त्यापर्यंत तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली, त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते. त्यामुळे एन्काउंटर होणं फार गरजेचं होतं. मग ते एन्काउंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने, जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली, मी तर म्हणेन अ, हे झालं हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात एक पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.